ही 10 रुपये बरी आहेत भाजी बाबा.
काटली बरी आहेत.
तू आधीच माका देऊन टाकणी मोकळो.
हे 20 रुपयाचं ना काटली.
ए आता या लावलेला या बघ कॅमेऱ्यात 10 रुपये
10 रुपये
टाकूया पिशव्यात. 10 रुपये मी ॲडव्हान्स मध्ये तुका देऊन ठेवते तर.
ए काय 10 रुपये आताच पुढे घेतोय?
ए ते तू गपरा.
अजिबात नको, अजून विक्री चालू झालेली नाही.
एक म्हणलं भवानी झाली ना?
भवानी नाही, ठेव.
हा.
झाली आहे तुझी भवानी झाली.
अजिबात नाही, ठेवून दे त्याचे 10 रुपये परत दे.
हा खयचे <laughs> यांनी जामच उल्लू बनवलंय.
युट्यूब वाले लय cheating करतात.
अरे अळंबी खयसून आणलं रे बाबा? खय कशी ती? 20 रुपये स्वस्तच. सगळी देऊन टाक.
मी कोणी आणल्या तू आणलं?
सगळी 20 20 20 40 गुगल पे करूया.
भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी.
मोठ्यान मोठ्यान आणखी एकदा.
भाजी भाजी ताजी.
ए माका दी अळंबी.
हे लाईनीत येऊचा मधीच
पण तो सपती आधी अळंबी बुकिंग करून घेतो.
एवढीच पुरतली तुका 20 रुपये. 20 रुपयाच्या मनान बरी आहे.
मग
मी तुका 30 रुपये देतो.
ए ह्यो 30 रुपये देता, मी 20 देतो.
नाही नाही
कोणाक देतो?
10 रुपये सगळी देऊन टाकलं.
20 रुपये.
20 रुपये मग किती आले?
20 40 झाले.
40 झाले. भारी.
आधीचे 20.
10 रुपये एक जोडी घेतला. हा पाकिटात देव गो 10 रुपये.
हे घे 10 रुपये.
काय देव?
ही बघ मोहरीची भाजीची 10 रुपयाक 2.
तू उगाच काहीतरी सांगू नको. 10 रुपयाची बघून येते.
आयुष्य ते बघ गौरीन दिले त्याच्या ह्याचे.
मग काय
मानसीच्या लेकीची भाजी हरवली.
काय बाबू तू
ती बघ टाकले.
घेतल्या भाजी तुझी त्याकाच माहित नाही. होय बसलो कशाक मग तू?
कशाक बसलेला?
पैसे किती आले तुझे? 30. तुझे गौरी?
70.
70. एवढे?
170, 180 रुपये.
180 रुपये झाले. म्हणजे तुझ्या जिल्ह्यात 180 रुपये. एवढी भाजी भारीतली दिलं.
मग भारी भारी शोधूनच आणली.
नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. रानभाजी आपल्या कोकणातील आणि आज शाळेत त्याचा उपक्रम आहे आणि त्या उपक्रमासाठी आता आपण जात आहोत. चला, हे लिटर झालेले अध्यक्ष अजून लेट होत, नाहीतर टायमिंगमध्ये असतात. हां, रिटायरमेंट घेतलंच म्हणून काय आला, टायमिंगमध्ये जायचा ना.
आता जातोय, सगळी भाजी मीच घेणार आहे.
होय तर.
चल सोबत चल.
होय होय, यो काय येतं. आबा बघ, आबाची एंट्री बघा एकदम भारी. अरे काय आबा, झाली आउट लावून?
आमची झाली.
हां होय शाळेत हा सड्यावर ना.
कसं ते
हां आता चाल फास केलंस की हं, काय तुझी आयडिया आहे? अजून सुरू झाला नसताना. आणि भात शेती बघा कशी झाली आहे मस्तपैकी आता बरीचशी, पण बाकी काय दिलं नाही घालू का. भुईमुग घातलं
भुईमुग नाही घातला, तुम्ही घातला?
मग आम्ही कधी घातलो?
हो काय पण शेंगे धरले, आता काढूक जाऊया मग आपण सगळ्यांनीच जाऊया.
होय रुजानी ला शेंगे धरले.
आम्ही परवाच्या दिवशी आउटपुरी केली.
अरे तयारीच झाली नाही वाटतं अजून. अरे
झालं, घेऊनच आलास तू? काय रे?
होय होय घेऊन म्हणजे
युट्यूब घेऊन आलात का असं विचारतोय.
आपल्या लेकीकडची भाजी घेऊची ना या.
हो मी माझ्या लेकीकडची सगळी भाजी घेणार आहे, तू गप्प बस.
अरे इका म्हणला जोडीदारीन भारी शोधलं.
ती माझी जोडीदार नाही ना, त्याच्यामुळे तिला यायलाच हवं.
तुझी इंटरव्ह्यू नंतर घ्यायची आहे.
कोणाची माझी?
तिची तिची
माझी ना, घे तू बिनधास्त.
तिचीच काय ते घ्यावा तुम्ही.
बघा काय काय घेऊन येलेत, केळी, चाफ्याची फुला, गाठिये बिटिये घेऊन इलो. अरे अळंबी खैसून आणलं रे बाबा? खय कशी ती? 20 रुपये स्वस्तच. ही कशी रे? 20? खरोखर सगळी देऊन टाक, सगळी 20 20 20 40.
ही आम्ही कोणी आणल्या? तू आणलं?
गुगल पे करूया. गेल्या वर्षा नव्हतीस तू.
आलेली. अरे बाबा आलेली
भाजी ते का दिल्लसव नाही आणि इल्लसव नाही.
आलेली पण गेल्या वर्षी असतला
हा भाजी कुठे दिली?
भाजी नाही, तू होतास ना मग कशाला.
ते अळंब्यांवर घेऊन जाऊन डोळो कशाक तुमचो?
घेऊची.
एकावळा
किती केला नाही ते तो वाढलो होतं <laughs> 30 रुपये गेले. हे असं नाही चिटिंग आई.
हे 5 रुपये, हे सगळं 5-5 रुपये देऊन टाकायचं, संपायला हवं ना ते.
नारळ पण 5 रुपयाला देऊन टाकायचा.
हा नारळ पण 5 रुपयाला. नारळ कोणी दिले? तुझे 2. हा
बरोबर आहे. तिने नारळ कशासाठी आणल्यान सांग? भाजीत खोबरा बिबरा लागत तर हुशार डोक्यात त्याचा.
हा बरोबर आहे.
एकावळ्याची पाना मापच आणला गो गौरी. गो पाकिट आधी दिल्या ना आवशीन पैसे, पैसे पाकिट आधी दिले. ही 10 रुपये बरी आहेत भाजी बाबा.
काटली बरी आहेत.
तू आधीच माका देऊन टाकली मोकळो. आपण नंतर त्याचा हिशोब करूया. 10 रुपये
भाव वाढवतो तर भाव वाढवून घे.
वाढवलंच तर या मी घेऊन जातो तिकडे.
नाही नाही, भाव वाढवायचं लवकर.
ए आता या लावलेला या बघ कॅमेऱ्यात 10 रुपये.
10 रुपये
टाकूया पिशवीत, आताच पिशवीत टाकू. 10 रुपये मी ॲडव्हान्समध्ये तुका देऊन ठेवते तर फिक्स.
10 रुपये.
हां
ए काय 10 रुपये आताच पुढे घेतोयस? ठेव तिकडे.
ए ते तू गपरा
अजिबात नको, अजून विक्री चालू झालेली नाही.
एक मला भवानी झाली ना.
भवानी नाही, ठेव बाबा,
हां चल.
झाली आहे तुझी भवानी झाली.
अजिबात नाही, ठेवून दे त्याचे 10 रुपये परत दे. ए युट्यूब वाले लय चिटिंग करतात.
हा खयचे <laughs> एनी जामच उल्लू बनवलंय. म्हणजे तुझ्या जिलान कंजूसपणा केला ना, विचार का काटली ते 10 रुपयान लावलंय आणि मी दिलंय पैसे घे तुझे.
तर सगळं कर.
शे म्हणता आता ना गुरुजी सरांनी सांगितलं आणि या 50 रुपयांनी येतले.
चिटिंग ही चिटिंग आधी कशी
बुकिंग केलेली होती ना, मग कसे देणार ना ते तो.
भाव वाढव त्याचो आणि त्याका दिमो.
म्हटलं गुरुजी सरांका देऊचे मग 50 लिहू म्हणून सांगतोय. <laughs>
ए तू आता बाबा झालास, हा मला पार्टी नाही दिलीस की.
ती माझी लेक शाळेत दिली ना की मग देणार.
ए लेक शाळेत यायला वेळ हा समजला ना.
मग
मुलगी झाली तू आधी सांगलंच नाही आधी.
कधी ना आधी सांगायची नसता.
काय हो असं थोडी आहे. त्याच्याकडे पार्टी घेतलंच की नाही?
तू आमका पेढे पण देत नाही पार्टी का देतो तो.
काही
अरे तेच ते
हो पण ते पार्टी म्हणजे काहीतरी उसळ पाव वगैरे
आधी कसे वाटणार.
हो दिलानच नाही.
घातल्या नसती ना आमका, तर नाही तो पेढो तरी देता काय बघूया आपल्या.
परवा गेलेलो मी, काय होतं ते आपण मीटिंग होती त्या दिवशी,
अरे ही आली आणि जेवून बिवून मस्त आली.
झोपान गेलेलो समजला, त्याला माहित होतं पार्टी मागतली म्हणून डॅमेज झालेलो.
देऊया पार्टी काय खात्याला होय ना, आपण शाळेत देऊया पार्टी.
तोपर्यंत तो येत सुद्धा शाळेत अकडे आली म्हणत आमका
ए असं रांगायला लागेल ना येईपर्यंत.
पार्टी देता का शाळेत येत असा म्हणून. चला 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 कार्यक्रमाक सुरुवात होता. चला चल तुझ्यातर्फे फीत पाहिजे.
चल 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 माझ्यासारखे चल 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 चला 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 ए चला सगळ्यांनी.
या या मुलांना या.
पहिल्याच माझा
अरे काय वाजवते, अरे वाजव.
नको पळतील ना पण ती.
बरं प्रेमान वाजवायचा मस्त.
चला शाळा सुटली, पळा पळा पळा.
मोठ्याने वाजव.
अरे हा वाजवला तर मुलं धावत धावत जातील घरात.
वाजव तरी बघ. आ?
उद्यापासून एका बेल देऊ ठेवूया आपण.
ढोल वाजव घेणार आहे मी शाळेत.
तू 5 वाजता देशील ना बेल, म्हणजे कामावर टायमिंग जायला बरं पडेल.
बरोबर.
चार टोल झाले ना, चार टोल की घरात कधी पळता दप्तर भरून त्याच्यात ह्या असायची. दोन टोल झाले की मधली सुट्टी पळायची.
आज या ठिकाणी दत्त विद्या मंदिर नारिंग्रे या शाळेचा एक नवोपक्रम असा या ठिकाणी आम्ही रानभाज्या प्रदर्शन आणि विक्री हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी आपण सर्व या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल आभार मानतो आणि तसंच या कार्यक्रमाचं उद्घाटन मी मान्यवरांच्या हस्ते या गावचे आपले सरपंच आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांना विनंती करतो की तुम्ही आणि सर्वांना पालकांना विनंती उद्घाटन करावं. तुम्ही पण.
रानभाज्या प्रदर्शन आणि विक्री हा चांगला उपक्रम प्रत्येक शाळेत राबवला जातो. आणि विशेष साधारण महत्त्व कशासाठी आहे तर ह्या ज्या रानभाज्या आहेत त्या औषधी गुणधर्म, प्रत्येक घटक त्याच्यात औषधी गुणधर्म त्या रानभाज्यामध्ये आहे. आणि जो त्याचा कालावधी असतो, जो सीझन असतो, त्या सीझनमध्ये त्या उपलब्ध होतात आणि त्या सेवन करायच्या असतात, खायच्या असतात. आपण आंबा, काजू, फणस, चिक्कू, पेरू खातो, खातो की नाही मुलांनो? चव कशी असते त्याची? गोड असते की नाही? मग या रानभाज्या सेवन केल्यावर त्याची चव पण तुम्हाला समजेल. आईने भाजी केला, भाजी कसली केलं आई विचारता, तर मला पालाची, तर वांडर पाल तूच खा. पण त्या वांडर पाल्यामध्ये जे सत्व आहे आणि जे घटक आहेत ते शरीरासाठी अगदी उपयुक्त आहेत आपल्यासाठी. आणि सर्वांनी विद्यार्थी मित्रांनी आपल्या घरी ते सेवन करावे आणि विशिष्ट कालावधीमध्ये त्या भाज्या उगवतात. आणि आपण चांगला उपक्रम राबवल्याबद्दल दत्तविद्या मंदिर शाळा नारिंग्रे यांना या उपक्रमासाठी शुभेच्छा देतो.
पालकांनी आपल्या मुलांकडची भाजी घेऊची नाही,
कळलं काय?
ह्या वळवळ आलं मी तर ह्याका सांगते गप राहू, या गाणं
दुसऱ्याकडची घेऊची आहे.
प्रत्येक मुलांकडून भाजी घ्यावा तर प्रत्येकाचे पैसे वाटतील.
मानता. चल ह्याच्यापासून सुरुवात करूया, चला.
चल अध्यक्ष पटकन
चल पिशवी घेतो.
पिशवी घे.
रापसाक वेळ नको, रापसाक वेळ नको.
भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी,
मोठ्यान मोठ्यान आणखी एकदा.
भाजी भाजी ताजी भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी.
ए माका दी अळंबी.
हे लाईनीत येऊचा मधीच ख
पण तो सपती आधी अळंबी बुकिंग करून घेतो.
एवढीच पुरतली तुका 20 रुपये. 20 रुपयाच्या मनान बरी आहे.
मग
मी तुका 30 रुपये देतो. कायच माझ्या
ए ह्यो 30 रुपये देता, मी 20 देतो.
नाही नाही
कोणाक देतो?
हे म्हणते.
यंदा सरांका येऊचे नाहीत ना.
बट्टे ही दी, ही दी माका.
काल अळंबी घेतलं लगेच कधीच्या कधी
घेतलाय बाबा.
त्याच्याकडे बघूया काय.
मापूचच 20 रुपये. अरे 50च वाल तो 100 रुपये लावकोय होतो.
आणि माका आता घेऊन चाली.
जेवाचा तेव्हा
ही बघ 20 रुपये ग, ह्याच्याकडे कमी आहे. ह्याने घराडे ठेवलास ना, घराडे ठेवलास ना.
100 रुपये सुट्टी त्यांच्याकडे गावणार नाही.
काय काय घेतलं?
डायरेक्ट 20 रुपयाची मी भारंगी घेतली.
काप
आणि ह्याची फारंगीची
पिशवी तुमका कापडाच्या आणून झालेला.
कशा पिशवी कशा
कशा होय कापडाच्या पिशव्या नाही ही बघ
तू काय घेतलं?
ही काय
दोघांनी एकत्र
भारंगी घेतल्या मी.
जाय
चहा पण वाटते.
चादर
हे भाजीवाल्यांका पहिला दी.
ए मला चहाचा वाटप दिलेला आहे. ए धनश्री धर.
खयचा ओव्याचा, ओव्याचा पण 1 रुपयाने या खाणाऱ्याक पडले कितकी ती. अरे सगळी 20 रुपयाने देऊन टाक. 10 रुपये सगळी देऊन टाकलं. 20 रुपये मग किती आले? 40 झाले. भारी. मग ही देऊन टाक 10 रुपये. काटली कोणी घेतल्या सरांनी? तू माग तुका देऊक सांगलंय ना माका होतं, माका देऊक सांगलेलं ना काय तू? हा लय मोठी बांधल्यान गो.
काय करायचं? दर 10 रुपये एक जोडी घेतला. हा पाकिटात देव गो 10 रुपये. नीलू
तू कसली आणलं? अरे ते खायला आलीस की हे विचारायला यांना.
मग चाय पित ना रे.
हे घे 10 रुपये. मोहरेची भाजी बघ मस्त. तुका 10 रुपयाक एक दिले माका 2 दिले. <laughs> ही बघ मोहरेची भाजीची 10 रुपयाक 2.
तू उगाच काहीतरी सांगू नको. 10 रुपयाची बघून येते.
आयुष्य ते बघ गौरीन दिले त्याच्या ह्याचे झाली
मग 10 रुपयात एक घेतलं, दोन जोडी मोहरी.
का? हे बघ 2 दिले.
हे पाना कशी? चल दे.
कुठे नाही पहिलेच मी आलं गिरायक.
पहिलाच गिराईक गेला हो सर.
रेसिपी सांगितल्याशिवाय आता मी कसं देणार ना, असं नाही करायचं.
हा या बॉन्ड कसला, बॉन्ड कसला?
ही भाजी अशी हा कसं चवळेचा,
चवईचा, चवई चवई
मग त्याची भाजी कशी करू ती माका सांग, मग तर मी घेत. हे बघ मी लगेच कशी.
50 रुपये आहे ना आता.
किती रुपया? 10 रुपये. हा, मग ते कसं करायची भाजी ते सांगा ती.
50, 10 रुपये ना. केळीच्या बोंडासारखी म्हणून सांग. पिशवी भरली.
भरली, बस झाली.
पालक सगळं हे बघा तयारीत आहे.
बंट्याकडे
हे गाठी घ्यावा ते. काय 5 रुपये?
बट्याची आहे.
मग 10 रुपयांना नाही म्हणता.
पण बरे आहेत ना.
10 रुपयांना
10 रुपये जास्त काय 5 रुपये जास्त?
मग 5 रुपयान कशाक देतं? 10 रुपयांनी दी ना. 5 रुपयाच्याच म्हणा ना, त्यांनी बरोबर सांगलंय.
मी नाही घेतलं बंट्यानी काय माका बंट्यानी घ्या सांगलेली होती, माका दिल्यान नाही बंट्या.
बघ जाऊन तुका टोपा शिजत घालूचेत फक्त.
म्हणून त्याची किंमत वाढवल्यानी 20 रुपये करून टाकले.
मेहनत हा तेका अळवाच्या गाठी हेंका. कोणी केल्यान रे? मम्मीन केल्यान. खरेदी जास्त दुकानदार, खयचो दुकानदार यंदा ह्याचे मॉप झाले साठले 70 रुपये. मग.
रुपयाचा दिला भाजी.
झाली कुणी नेले?
चल ना पटकन.
अगो शेगलाची भाजी दिली ती खंय टाकले?
अरे ती बघ केळा पिशवी दिलेली ना तू.
संपवलं नाही ना, संपवलं नाही ना.
नाही, दोन होती, ही एक होती, आणखी एक होती शेगलाची भाजी. पिशवी काय
अरे ती बघ कुठली भाजी? ती पिशवी काय ठेवला त्याने?
शेगलाची?
भाजी हरवली.
ओ काय झाला?
होय.
भाजी हरवली.
शेगलाची भाजी आणल्या होती, तिकडे गायबच झाली.
कोणची? अरे मगाशी आता तर होती त्याच्या हातात पिशवी.
हो तेच सांगते.
मग काय झाले?
कोणी आणल्या तुम्ही सांग?
मानसीच्या लेकीची भाजी हरवली.
अरे मानसीच्या लेकीची भाजी हरवली.
ऋतू
आणले काय बाबू तू?
काय कोणी घेतली भाजी तुझी?
टाकले.
त्याकाच माहित नाही.
होय बसलो कशाक मग तू? कशाक बसलेला?
शेगलाची ग.
अरे कोणीतरी घेतला गो त्याच्याकडून.
मेन म्हणजे सगळ्या पालकांनी प्रत्येकाच्या कडून 10-10, 10-10 रुपयाची घेऊ होती ना भाजी.
आता विचार दुकानदार बघ कोण खयचो फेमस हा तो.
त्याची सपली, त्याची सगळी सपली, नाही त्याची काहीच नाही. मग सर्व वाटून घेतात भाजी.
घेऊ नाही, घेऊ सप्पू होय.
मग होय तर 5 रुपये.
हे किती रुपये? 5 रुपये.
मस्त पॅकिंग करून आणलं ना.
किती दिले मी तुला?
पॅकिंग वाला
पाटे किती देणार? आणि घेऊ. झाले 10 रुपये. यांचं संपलं नाही हो.
विद्यान विद्यान ते का पाकिट वगैरे भारी दिला ना.
पाकिट भारी दिलं.
किती आले गो? किती आले पैसे?
पैसे किती झाले?
किती आले तुझे? 30. तुझे गौरी?
तुझे किती रुपये?
70. एवढे?
चान्सच पडली बघ.
मग नंदनने हायेस्ट दोघं जण. किती आले? एवढे झाले?
शेंगदाणे चणे.
किती आले?
नंतर 100 170 180 रुपये.
180 रुपये झाले. काय काय आणलेलं?
हा शेगलाची भाजी, रायकुरो, नंतर पपई.
गोंजाय तुझ्या जिल्ह्यात 180 रुपये. एवढी भाजी भारीतली दिलं.
मग भारी भारी शोधूनच आणले.
तुझे गौऱ्या
माझे 50 घे लागी 5 रुपये कोई.
5 रुपयाला सुट्टे संपले पैसे आता.
नेमकेच घेऊन येली ती पैसे.
अरे नेमकेच आणले मी पैसे, माझे संपले. अशीच देणार हो नाही ना.
<laughs> काय तुझा विचार ना. हे
नंतर होणार आता, नंतर दिले तर चालतील ना.
आज रोख उद्या उधार म्हणून सांग. सांग किती रुपये आले ग?
उधार नाही आमच्या दुकानात.
10 रुपये.
एवढेच?
घरात न्यायचं आहे का?
भाजी कोण घेता?
एवढं काय घरात खिचडी भात नाही खाणार हा?
नाही, खिचडी भात खाऊ नये, वया देत
आरामशीर आहे वय तसं काय घे
दे, वया घेऊन जात आहे.
कशा तिलाच उचलून घेऊन जाणार.
नको, अजून जेवायचंय तिला, नाही तर घेऊन गेला असतो.
घे तुझी माझी तू घे तू घे.
घेतलं ना? किती रुपयाची घेतला?
हे ही नेमकं आमका कोणी कोणी आणलं नी?
मम्मी नाही.
मम्मी होय
काही घराडे घेऊन येते.
अरे 10 रुपये.
10 रुपये काय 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 आवाज झाला का तुझ्या?
10 रुपये. बदलो.
पिशवी नाही मोठी खिचडी भात.
खिचडी भात खायची पण आहे आणि आता वाटप पण करते.
हा, आता तू घरी जायत होतीस ना?
अरे मला आता निमंत्रण आला. चला चला चला.
वा वा, जेवून जा जेवून जा. मुलांनी पालकांका वाढतास की मुलांका?
सगळ्यांका सगळ्यांका.
मुलांना. हे चला चला.
जावा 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 जावा.
चला चला.
चला, पटापट बसा, पटापट. बस का इकडे ठेवून दे तू.
अजून दोन हवी ना.
ती सरळ कर.
हे आज तुम्ही श्लोकच म्हटलाच नव्हता कधी? तर चला मंडळी, अशा प्रकारे आपलो शाळेतलो उपक्रम रानभाजींचो उपक्रम झालेलो हा. भाजी मोहऱ्याची घेतलं ही बघा, नाही तर माणशा भाजी घेतल्या ना, अंजान पिशी भरून घेतल्या ना. हां, जिलाकडचीच घेतल्यान पण
ओ नाही, काय पण सांगू नको रे.
तिनं हळू भरपूरच घेतले, पिशी बरी आणले. काटली काय होत
काटली नाही, गाठी करूची ती कावळू घेतल्या.
गाठये करूचे त्यासाठी घेतल्या ना. तर चला, अशा प्रकारे आपला व्हिडिओ इथेच थांबूया. असेच नवनवीन व्हिडिओ आपले येत राहणारच आहेत Colours of Konkan YouTube चॅनलवर. तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, तर पटापटा दिसतील तुमका. तर चला, बाय बाय.